हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्या ताईंना. कशा आहात सगळ्या जणी? स्वस्त राहा, मस्त राहा. तुमचं आमच्या Anu Meenu vlogs या नवीन ब्लॉग चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी बनवते राजस्थानातली पारंपरिक मिठाई बेसन चक्की. ह्याच्यासाठी मी बेसन अर्धे अर्धा किलो बेसन चाळून घेतलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये मग गाठी पडत नाहीत. आणि एक वाटी तूप पातळ करून घेतलेले आहे मोहन टाकायसाठी. आता हे तुपाचं मोहन मी बेसनाच्या पिठात टाकलेलं आहे. हे काही उकळायचं वगैरे नाही, फक्त पगळवून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. अगदी सगळ्या सणांमध्ये होळी, दिवाळी राजस्थानात आवर्जून बेसन चक्की केली जाते. लग्नात, समारंभात वगैरे बेसन चक्की पण असते. खूप व्यवस्थित आता हे मी मिक्स करून घेतलेलं आहे सगळं. आता मोहन मिक्स झाल्यानंतर ह्याच्यात थोडंसं पाणी टाकत टाकत घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं चिकट असतं बेसनाचं पीठ, त्याच्यानं असं थोडं मळायला त्रास होतो, पण मग ते खूप घट्टच होतं. आपण जेवढं पाणी टाकत जाईल तेवढं ते घट्ट होतं. हे पहा, आता ह्याला ठेवून द्यायचं, एक दहा मिनिटासाठी ठेवून द्यायचं. आता ह्याच्या मी पोळ्या लाटायला घेणार आहे. अर्धा किलो ह्याचे मी चार भाग करून घेतलेले आहेत. एक मोठा गोळा घेतला, कारण पोळी अशी खूप पातळ लाटायची नसती. आपण ज्याला रोट म्हणतो तशा पद्धतीनं अशी खूप जाड पोळी त्याची लाटायची असती. हे पहा, आता मी गोळा करून घेतलेला आहे आणि लाटायला थोडासा त्रास होतो. हे पीठ खूप असं आटून येतं, आकसतं, किती पाणी घातलं तरी ते घट्टच होतं. थोडा चिरा वगैरे पडतात, म्हणून मग अशा काठ थोडेसे हे करून घ्यायचे. छोटीच करायची पोळी, काठ थोडेसे व्यवस्थित करून घ्यायचे. नंतर जाडच ठेवायची. पाहू शकता तुम्ही, बऱ्यापैकी मी जाड केलेली आहे. आणि आता ह्याला शेकून घ्यायचं छान मंद आचेवर आणि तूप लावून भाजून घ्यायचं. भाजायला बराच वेळ लागतो, कारण आतपर्यंत जाड पोळी असते ना, मग आतपर्यंत भाजायला बराच वेळ लागतो. अशा पद्धतीनं पहा, हे मी भाजून घेते. छान खरपूस तुपावर ब्राऊन रंगावर ही पोळी मी भाजून घेतलेली आहे.
आणि अशा पद्धतीने सगळ्या पोळ्या भाजून घेतल्या आहेत मी आणि त्याचा असा चुरा केला आहे. आता हा चुरा मिक्सरमधून काढून घ्यायचा. मोठं हातानंच असं चुरून घेतलं आहे आणि मग मिक्सरवर खूप मोठं आणि खूप बारीक करायचं नाही आणि खूप लहानही खूप पिठासारखं करायचं नाही, थोडं रवाळ काढून घेतो आपण त्या पद्धतीनं रवाळ करायचं आणि ते चाळणीतनं चाळायचं. म्हणजे पिठाच्या चाळणीतनं नाही चाळायचं, आपण तांदूळ वगैरे चाळतो त्या चाळणीनं ते चाळलं म्हणजे छान टेक्स्चर येतं त्याला, तुम्ही पाहू शकता. खूप बारीक मग ती छान वाटत नाही दाताखाली, ती बर्फी जी आहे ती अशी छान येत नाही आपल्या, म्हणून हे रवाळच पीठ मी घेतलेलं आहे. असा सुंदर पिवळा कलरला आहे, ह्याच्यात काही मी कलर वगैरे नाही टाकलेला, पण कलरच असा छान आलाय भाजल्यामुळं. आता ही जी चु चुरी झालेली आहे त्याला मी मोजून घेते, कारण ह्या प्रमाणातच आपल्याला साखर टाकायची. आता ही ह्या ग्लासनं माझी जी चुरी झालेली आहे ती जवळजवळ साडेचार ग्लास झालेली आहे. तर साडेचार ग्लासला म्हणजे पाऊण पट साखर घ्यायची, म्हणजे त्या हिशोबाने आपल्याला तीन ग्लास साखर लागणार आहे ह्या चक्कीसाठी. आणि ती पण ह्याच फुलपात्रानं मोजून घेणार आहे मी. हे सगळं आता मोजून घेतल्यानंतर ह्याला आणखी भाजायचं आहे, कारण मग छान सुंदर रंग येण्यासाठी आणखी मी पॅनमध्ये ह्या ही चुरी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आणखी थोडंसं तूप घातलेलं आहे. जवळजवळ एवढ्या अर्धा किलो बेसनासाठी जव दोन वाट्या तूप वापरलं आहे मी. अर्धी पाऊण वाटी पीठ आपण मोहन म्हणून टाकलेलं आहे. आता अर्धी पाऊण वाटी मी तूप असं टाकते आणि जे उरलेलं पीठ आहे, उरलेलं सॉरी उरलेलं तूप आहे ते आपल्याला नंतर यूज करायचं आहे. छान ब्राऊन रंगावर ही चु पीठ आता हे भाजून घ्यायचं आहे. एक पंधरा ते वीस मिनिट लागतात भाजायला. कलर असा सुंदर गोल्डन ब्राऊन आला की मग त्याला बंद करायचं आणि एका ह्याच्यात काढून घ्यायचं. आता आपल्याला ह्याच्यासाठी पाक करायचा आहे, कारण हा जो रवा आपण बेसनाचा भाजून तयार केलेला आहे तो आपल्याला आता पाकात टाकायचा आहे. मी पहिल्या सांगितल्याप्रमाणे आपण पाऊण पट ह्या पि रव्याच्या हिशोबाने साखर होईल जवळजवळ तीन ग्लास. तर तीन ग्लास साखर मी फुलपात्र म्हणजे तीन फुलपात्र साखर मी पॅनमध्ये घेतली आणि पाक करायला ठेवलेला आहे. चांगला एक तारी अगदी पुढचा एक तारी पाक येईपर्यंत ह्याला उकळायचं आहे. छान आपण रव्याच्या लाडूला वगैरे करतो पाक त्या पद्धतीने. इथं आता तार आलेली दिसत नाहीये, पण मी खूप चांगली लांब तार येईपर्यंत ह्याला उकळलाय. इथं शूट झालं नाही ते. आणि आता हा ह्याच्या आधी मी त्याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट शंभर ग्राम, अर्धा किलो बेसनसाठी शंभर ग्रॅम डेसिकेटेड कोकोनट टाकलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या चक्कीला खूप छान वेगळा स्वाद येतो आणि ती खातानाही एकदम सुंदर लागते त्याचं टेक्स्चर, म्हणून जरूर मिक्स करा हे. आणि आता मी थोडं थोडं करून ह्याच्यात पाकसुद्धा मिसळलेला आहे.
थोडंसं सुरुवातीला ओलं असतं मिक्सचर हे, आपल्याला असं वाटतं की जमेल की नाही बर्फी, पण नंतर जमून जाते. तूप वगैरे आळलं की जमून जाते. हे पहा, अशा पद्धतीनं ताटात बर्फी जमवलेली आहे मी आणि त्याचे कापून आता पीस करतीये. अशा पद्धतीनं आपली बेसन चक्की तयार आहे. चला आता व्हिडिओची इथंच एंडिंग करतो. तुम
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मग सांगा कमेंट्स करून, हां नक्की कळवा.
नक्की कळवा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. Bye bye.
Bye.